रेवनाळ तालुका जत, जिल्हा सांगली येथील रेवनाळ हायस्कूल येथे जत येथील विराज कृषी सेवा केंद्र व विराज हॉस्पिटलच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त केला शिक्षकांचा जंगी सत्कार. या कार्यक्रमासाठी खास करून पितळेचे माजी सरपंच माननीय प्रतापराव शिंदे, शाळेचे मुख्याध्यापक दिलीपराव वाघमोडे, विराज हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रणाली अभिजित शिंदे मॅडम, विराज कृषी सेवा केंद्राचे मालक माननीय अभिजित शिंदे, डॉक्टर वैष्णवी शिंदे, डॉक्टर युवराज शिंदे, रेवनाळच्या सरपंच सौ तोरवे मॅडम, उपसरपंच संजय वाघमोडे, तंटामुक्तीचे अध्यक्ष पांडुरंग वाघमोडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश वाघमोडे, सहशिक्षक माजी शिक्षक लोखंडे सर, SRMचे माननीय तोरवे सर, कविताताई वाघमोरे यांच्यासह TV1 मराठीचे संपादक मनोहर पवार आदी मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. जत तालुक्यातील रेवनाळ हे हायस्कूल अतिशय चांगल्या पद्धतीचं हायस्कूल आहे. या हायस्कूलने गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. या हायस्कूलमधील शिक्षकांचा गुरुपौर्णिमेनिमित्त जत येथील विराज कृषी सेवा केंद्र व विराज हॉस्पिटलच्या वतीने भव्य दिव्य असा सत्कार सोहळा संपन्न झाला. या सत्कार सोहळ्यासाठी अनेक मान्यवर खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जंगी सत्कार करण्यात आला. TV1 मराठीने घेतलेला या कार्यक्रमाचा विशेष भाग आपण पाहूया.
आणि आज व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व गुरुवर्यांना माझं वंदन. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला एक विशेष असं स्थान आहे, आदर आहे. त्यासाठीच भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना हे देवाचं स्थान दिलं आहे. हॅलो.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचं स्थान दिलं आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. तोच उद्देश आहे की गुरुपौर्णिमा हा दिवस साजरा करण्याचा. त्यामुळे नेहमी सर्वांनी नम्रतेने, आदरतेने, आदर देऊन शिक्षकांशी वर्तन करावं. आज आपल्यासमोर येण्याचा माझा हा एक छोटासा प्रयत्न आहे की परवा 10वीचा रिझल्ट लागला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी छान असे मार्क घेतलेत. त्याच विद्यार्थ्यांचं थोडंसं अभिनंदन करावं, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्याव्या आणि तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना त्यातून काहीतरी प्रेरणा मिळावी, हाच एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. त्याचा आदर्श आता मी बघितलं, तिन्ही टॉपर मुलीच आहेत. मुलांनी काहीतरी विचार केला पाहिजे. <laughs> हा, मुलांनी पण थोडासा हे केलं पाहिजे की आपणही कुठेतरी प्रत्येक क्षेत्रात मुलीच पुढे जात आहेत, मुलांचं थोडंसं वर्चस्व कमी होत चाललंय. त्यामुळे मुलांनी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे की पुढच्या वर्षी आपणही 3 मध्ये कुठेतरी असलं पाहिजे. आणि कसं आहे, सध्याचं जे जग आहे ते आता गुरुपौर्णिमेबद्दल तर सगळ्यांनी सांगितलंच आहे सर. आता सध्याचं जग असं आहे की खूप कॉम्पिटिशनचं जग आहे. त्यामुळं कॉम्पिटिशनमध्ये जर टिकायचं असेल तर आपल्याला एज्युकेशन खूप महत्त्वाचं आहे. Give time to education, education will change your time. त्यामुळं तुम्ही शिक्षणाला महत्त्व द्या. शिक्षण तुमची पूर्ण वेळच बदलून टाकेल. म्हणजे याचा अर्थ कसा की आता सध्याचं वय आहे ते अभ्यासाचं वय आहे. ह्या वयात आता तुम्हाला तर माहितीच आहे, सोशल मीडिया वगैरे खूप वाढलंय. त्यामुळं इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब या अशा गोष्टीमध्ये ह्या वयातला जर तुम्ही वेळ वाया घालवला तर पुढचं म्हणजे पुढचं आयुष्य कठीण जाऊ शकतं. त्यामुळे या वयात करा, अभ्यास करायच्या वयात तुम्ही छान अभ्यास करा, तर तुम्हाला पुढचं लाईफ खूप छान एन्जॉय करता येईल. कसं आहे, आता परवाच सगळ्यांनाच आता माहीत असेल मोबाईलमुळं की बिरदेव ढोणे हा साध्या मेंढपाळाचा मुलगा IPS अधिकारी झाला. म्हणजे खूप व्हायरल झाली, पूर्ण महाराष्ट्रभर ही पोस्ट खूप व्हायरल झाली. म्हणजे कसं, साधं सुद्धा कोणी लगेच व्हायरल होत नसतं. व्हायरल होण्यामागं खूप सारं कष्ट असतंय. म्हणजे आपल्याला की त्याचं यश एका दिवसात की बाबा हा मेंढपाळाचा मुलगा आहे, IPS झाला, आपल्याला इझिली आपण सगळ्यांना सांगू शकतोय. पण त्यानं त्या तेवढ्या कठीण परिस्थितीमधून तेवढ्या त्या एवढ्या मोठ्या पोस्टपर्यंत पोहोचणं म्हणजे काही साधी गोष्ट नाहीये. कसं असतंय, प्रत्येक मुलाने आपली परिस्थिती काय नाही, माझी परिस्थिती खूप गरीब आहे, मी नाही काय करू शकत, असं हा विचार करणं सोडून द्या. प्रत्येकाने कसं शिक्षण घ्या, शिक्षण एज्युकेशन घ्या. कसं असतंय, किसी चीज को आप पूरी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुम्हें मिलाने के लिए पीछे पड़ जाती है. म्हणजेच कसं, तुम्ही ध्येय वेडे व्हा की मला व्हायचंच आहे, कुठेतरी तुम्ही एखादा आदर्श पुढे ठेवा. की आता आमचंही असंच आहे, प्रत्येकाने प्रत्येकाच्या लाईफमध्ये कुणीतरी एक आयडियल रोल मॉडेल वगैरे असतोच. प्रत्येकाने असं ठरवा की बाबा हा मला या व्यक्तीसारखंच बनायचं आहे आणि त्या दिशेने तुम्ही वाटचाल करा. मग तुम्ही कसं ध्येय वेडं होऊन कसा अभ्यास करता आणि त्याचा रिझल्ट कसा येतो हे तुम्ही सगळ्यांनी बघा. आणि हेच वय आहे अभ्यासाचं, छान अभ्यास करा. कसं आहे, वर्तमान काळात जो आपल्याला त्याग करावा लागतो, म्हणजे खेळण्याचं म्हणा, मोबाईल हे ते, आपल्याला वाटतं की पालक शिक्षक सांगतात की अभ्यास करा अभ्यास करा, ते आपल्याला आता कटकट वाटते, पण ते पुढं वेळ निघून गेल्यावर कळते की बाबा त्यावेळेस ते खरंच योग्य होतं. म्हणून वर्तमान काळात केलेला त्याग हा उज्ज्वल भविष्याचा पाया असतो, हा सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आता दहावीच्या नंतर आता सगळेजण पुढे जाल, नंतर वेगवेगळ्या शाखा, प्रत्येकाच्या वेगवेगळं भविष्य असते, म्हणजे प्रत्येकाचं करिअर वेगवेगळं. कोण हे मेडिकल क्षेत्र निवडतंय, कोण इंजिनिअरिंग निवडतंय, कोण स्पर्धा परीक्षेसाठी जातंय. तर हे सोडून पण आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत की त्याचा उपयोग तुम्ही सोशल मीडियासाठी, सोशल मीडियाचा वापर या गोष्टींसाठी करून घ्या की त्यातून आपल्याला शैक्षणिक काय घेता येतंय का, कारण कसं ते आपल्याला उपयोगी येत आहे. आणि मेडिकल फील्डच्या बाबतीत जर कोणाला काही शंका असेल तर सगळ्यांना माहितीच असेल, माझं विराज हॉस्पिटल इथंच आहे. तुम्ही कधीही येऊन मेडिकल फील्ड बाबतीत काहीही जर तुम्हाला गायडन्स हवा असेल तर मला येऊन तुम्ही कधीही मुलांनी विचारू शकता. हां, त्यामुळे छान अभ्यास करा, हेच लाईफ आहे, अभ्यास करायचं लाईफ, आणि त्याच्यासोबत खेळलं पण पाहिजे. फक्त अभ्यास अभ्यास हे पण गरजेचं नाहीये, आपण अभ्यासासोबत खेळलं पाहिजे, सकस आहार घेतला पाहिजे, हेल्दी राहिलं पाहिजे. कारण किती तुम्ही शिक्षण काही म्हणा, पण आपल्या आरोग्यापेक्षा मोठं काहीच नाही. त्यामुळं पहिल्यांदा आरोग्याकडे लक्ष द्या, चांगलं पौष्टिक खा, सकस खा, न्यूट्रिशियस खा, हेल्दी आणि हेल्दी राहा. बाकी काही नाही, तुम्हाला सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि आम्हाला इथं बोलवल्याबद्दल सगळ्यांचं.
इंग्रजी शाळेमध्ये मुलं दाखल होणार आहेत, शासनाच्या मराठी शाळा बंद पडणार आहेत आणि मग खरा प्रश्न निर्माण होणार आहे की आज जे ते नमतं धरून घेत आहेत इंग्रजी शाळा, थोडीशी फी कमी वगैरे, पण ह्या शाळा बंद पडल्यानंतर त्यांची फी त्यांनी सांगेल ती असणार आहे आणि गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही. त्यामुळे ही जी जबाबदारी आहे की मराठी शाळा पहिल्यांदा टिकवायचं, ही जबाबदारी सगळ्या पालकांनी, सगळ्या शिक्षकांनी, सगळ्या मुला मुलींनी, समाजातल्या पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे, तर या पत्रकार आमच्या सहकार्यांनी सुद्धा घ्यावा भविष्य काळामध्ये आणि पालकांनी सुद्धा बघा, गावागावामध्ये काही निर्णय घेणारी प्रक्रियेतली माणसं आल्यानंतर ते म्हणतात आमच्या गावाला मंदिर द्या, आमच्या गावाला रस्ता द्या, आमच्या गावाला गटार द्या. पण या सगळ्याच्या अगोदर आमच्या गावाला चांगला शिक्षक द्या, आमच्या शाळेला इमारत द्या, आमच्या शाळेला कॉम्प्युटर द्या, अशा पद्धतीची ज्यावेळी मागणी होईल त्यावेळी तो समाज खऱ्या अर्थानं सुधारणा होईल. आणि शिक्षणामध्ये भविष्य काळामध्ये हे मराठी शिक्षण कसं वाचेल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. कारण ही जी गोळी दिली आहे, गोळी आपणाला लगेच लक्षात येत नाही, पण भविष्य काळामध्ये या गोळीचे परिणाम दिसणार आहेत. तर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी खूप दोन्ही पद्धतीनं सत्कार ही अर्धा तासच्या वर सत्कार चालले, म्हणून मी माझ्या जीवनामध्ये आजच्या या सत्काराला एक अत्यंत महत्वाचं असं स्थान देतो. समाजामध्ये शिंदे सरांच्यासारखी माणसं असावीत, वाढावीत. आज मोठा माणूस म्हणून कुणाचे तरी विचार घ्यावेत, कुणाच्या तरी पायाचं दर्शन घ्यावं, अशी माणसं फार कमी झालीत, लक्षात ठेवा. अशा परिस्थितीमध्ये शिंदे सरांच्यासारखी माणसं, मनोहर पवार सरांच्यासारखी माणसं, काहीतरी समाज बांधावा, आपण रेवणासारख्या खेड्यात जाऊया, तिथल्या शिक्षकांचा सत्कार करूया, तिथल्या मुला मुलींना प्रेरणा देऊया, हा विचार येतो आणि तो विचार कृतीत आणतात, त्यावेळी समाज घडत असतो. 1994-95ला आम्ही एकत्र बसलो, कॅप्टन हुलेगाव साहेब असतील, आबानाना पुजारी असतील, आम्ही दोघा ठिकाणी असा निर्णय घेतला की दहावीच्या मुलांना आपण बक्षीस देऊया प्रथम क्रमांक येणाऱ्या. 95ला ते चालू केलेलं पारितोषिक आजही चालू आहे ती. म्हणजे काही माणसं ही आजही समाज चांगल्या कामाला पाठिंबा देत आहेत. तर शिक्षणाचं जे काम आहे, समाज परिवर्तनाचं काम आहे, ह्या कामामध्ये आपण भविष्य काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करूया. आज शिंदे सर आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांनी या ठिकाणी
सांगायचं तर रेवनाळ स्कूलला या ठिकाणी स्वच्छ शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री सुंदर शाळा या हा पुरस्कार सुद्धा या ठिकाणी सरांनी घेतलेला आहे. तर ह्या संस्थेचे आदरणीय मुख्याध्यापक दिलीप वाघमोडे सर, या नगरीचे रेवनाळ नगरीचे सरपंच या सविता तोरू मॅडम, त्यानंतर या नगरीचे डेप्युटी सरपंच वाघमोडे सर, तंटामुक्ती अध्यक्ष, त्यानंतर आमचे सहकारी SRM स्कूलमध्ये कार्यरत असणारे तोरवे सर, डिजिटल मीडिया यांचा या ठिकाणी सांगली जिल्हा अध्यक्षपदी ज्यांची नुकतीच निवड झाली ते आमचे मित्र या पत्रकार क्षेत्रामध्ये गेली 25-30 वर्ष काम करत आहेत ते मनोहर पवार सर. आणि या हायस्कूलचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे सर शिक्षक मंडळी या ठिकाणी कचरे सर असतील, गडाणे सर असतील, वाघमोडे सर असतील, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मॅडम, जाधव मॅडम, अनुशी मॅडम, त्यानंतर आता जे अँकरिंग करणारे सर, आमचे सूत्रसंचालन करणारे आमचे हनुमाने सर, जे सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आहेत, हे तुमच्या शाळेमध्ये अनेकदा या ठिकाणी सर्व सूत्रसंचालनाचं काम करतात. सांस्कृतिक विभाग प्रमुख आदरणीय हनुमाने सर, सर्व शिक्षक मंडळी आणि ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला त्या सत्कारमूर्ती म्हणजे दहावीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेले हे तिघही या ठिकाणी विशेष म्हणजे आमच्या डॉक्टर मॅडमने आताच आमच्या डॉक्टर मॅडम प्रणाली मॅडम म्हणजे सुनबाईच आहेत आणि विशेष म्हणजे सांगायचं तर मला अभिमान वाटतोय, त्या सुनबाई असून सुद्धा माझ्या विद्यार्थिनी आहेत. पाचवी ते 12वीपर्यंत ह्या माझ्या विद्यार्थिनी होत्या. मला एक सांगायला अभिमान वाटतो, माझ्या दोन्ही सुनबाई आहेत, त्या दोन्ही सुनबाई मॅडम माझ्या विद्यार्थिनी, पाचवी ते 12वीपर्यंत दोन्ही सुनबाई माझ्या विद्यार्थिनी होत्या आणि दोन्ही रँकर होत्या सर. विषय सांगाय, पाचवी ते 12वी त्यांनी कधीच पहिला नंबर सोडला नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये फर्स्ट, कुठली वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध लेखन असेल, कला कौशल्य असेल, कोणतीही क्षेत्र असेल, त्याच्यामध्ये मला काय पण कायम प्रथम क्रमांक घेणाऱ्या आणि मेरिटनुसार या ठिकाणी मेडिकलच्या क्षेत्रामध्ये कोर्स करून या ठिकाणी माझं एक भाग्य समजतो मला सुनबाईमध्ये लाभल्या. त्या डॉक्टर प्रणाली मॅडमने आता एक सांगितलं की मुलं कमी पडतायत. का कमी पडतायत बघा तुम्ही, सध्या सर राज्यातला नव्हे कुठला जरी आपण रिझल्ट घेतला तर सगळ्या क्षेत्रामध्ये मुली आघाडीवर आहेत. बघा इथे ठिकाणी तुम्हाला जर थोडंसं लाज वाटायला पाहिजे आपल्या मुलांना की पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर आपण घेऊ शकत नाही वर्गात, दहावीमध्ये घेऊ शकत नाही, 12वीच्या परीक्षेमध्ये घेऊ शकत नाही, नीटच्या परीक्षेत घेऊ शकत नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये मुलींची आघाडी आहे आणि मुलं मात्र मॅडम कमी पडतायत. म्हणजे खरोखर ही शोकांतिका आहे सगळीकडेच, इथंच रेवनाळमध्ये नाही, कोणत्याही शाळेत जर गेला, कोणत्याही कॉलेजमध्ये जर गेला, कोणत्याही क्षेत्रात जर गेला तर मुली आघाडीवरती आहेत, सिरियसली गंभीरतेने अभ्यास करतायत, परंतु त्या ठिकाणी मुलं कमी पडतायत. म्हणजे एक वेळ आता मॅडम म्हणजे तसं जर वेगळी परिस्थिती यायला नको तर मुलांनी सुद्धा अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे मित्र लोखंडे सर हे सुद्धा या ठिकाणी माझे मित्र आहेत, इंग्रजी आदर्श शिक्षक म्हणून या ठिकाणी काम करणारे लोखंडे सुद्धा आहेत. लोखंडे सर तंटामुक्ती अध्यक्ष, हे सर्व मंडळी या ठिकाणी आम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे कार्यक्रम करण्यासाठी वाघमोडे सरांनी परमिशन दिली आणि वाघमोडे सरांना हे सगळं उभा करत असताना अर्धांगिनी म्हणून ज्यांचं सहकार्य लाभलं त्या म्हणजे सुवर्णा वाघमोडे मॅडम. त्यांनी खांद्याला खांदा लावून सरांच्या, हे महत्वाचं आहे कारण खांद्याला खांदा लावून काम केल्याशिवाय कुठली गोष्ट होऊ शकत नाही. तर मॅडम सुद्धा या ठिकाणी सायन्सचं काम करतायत, मॅथ्स गणित या ठिकाणी शिकवत आहेत विद्यालयामध्ये आणि खांद्याला खांदा मी बघतो कायम, तर कायम मॅडम अगोदर एक सरांच्या पुढे एक पाऊल पुढे असून सरांना सहकार्य करतात, सपोर्ट करतात आणि त्यामुळे हे सरांना शक्य झालं. तर ह्या अशा शाळेमध्ये मला वाघमोडे सरांनी येण्याची संधी दिली. हे विराज कृषी सेवा केंद्र आणि विराज हॉस्पिटलच्या माध्यमातून मला सरांनी मला या ठिकाणी सगळ्या गुरुजनांचा या ठिकाणी सत्कार करण्याची संधी दिली. हे एक माझं मी भाग्य समजतो. आता या ठिकाणी सध्या सांगायचं झालं तर आरोग्याच्या बाबतीत मॅडमने सांगितलंय, आरोग्य अतिशय महत्वाचं आहे. Health is wealth. मुलांनो, आरोग्य चांगलं सांभाळा. साऊंड माइंड आणि साऊंड बॉडी, सदृढ शरीर. या ठिकाणी ह्या माळरानामध्ये रेवणासारख्या मुला गावामध्ये सांगण्याची आवश्यकता नाही. रेवणाचा दबदबा गेली 20, 25, 30 वर्ष या ठिकाणी RR कॉलेजमध्ये सुद्धा आहे. RR कॉलेजचे विद्यार्थी क्रॉस कंट्री स्पर्धा असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, या ठिकाणी अनेक क्षेत्रामध्ये रेवणाच्या गावची मुलं चमकलेली आहेत. हा वाघमोडे इतिहास आहे. आणि त्याच गावचं या ठिकाणी त्या गावामध्ये खरोखर अभिमान आहे आम्हाला. तुमच्यासारखी मुलं चिकट चिवट. आता गेल्या वर्षी तुमच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी घेतल्या तुम्ही, ह्याच्या तुमच्या ग्राउंडवरती झाल्या. वाघमोडे सरांनी अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीने तालुक्यामध्ये क्रीडा स्पर्धा तुम्ही तुमच्या स्टाफच्या सहकार्य, टीम वर्क आहे, सगळ्यांनी तुम्ही चांगल्या पद्धतीचं एक क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमवलं. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये नाव कमवत असताना ह्या रेवनाळ गावाचा दबदबा आहे की ही मुलं चिवट आहे, चिकट आहेत, क्रॉस कंट्री स्पर्धेत पुढे जातात. जर खरोखर मला अभिमान, मी कधी पण चर्चेत मनोहर पवार सर मी बोलता बोलता बोलतोय की रेवनाळ गावामध्ये हे जरी गाव छोटं वाटत असलं तरी गाव फार मोठं आहे. आणि ह्या गावामध्ये सर 400 ते 500 जवळजवळ या ठिकाणी कर्मचारी आहेत, विविध क्षेत्रात काम करतायत. मग मिलिटरी असतील, पोलीस असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, अनेक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. कॅप्टन आहेत, कर्नल आहेत, मिलिटरीमध्ये आहेत, जवळजवळ 100 पर्यंत मिलिटरीमध्ये आहेत, शिक्षक आहेत सर 100 भर, प्राध्यापक आहेत, अनेक या ठिकाणी गुणवंत या ठिकाणी या रेवणामध्ये आहेत. की शाळेचे विद्यार्थी सुद्धा बरेचसे या शाळेचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी घडले आहेत. तर अशा शाळेमध्ये तुम्हाला संधी मिळते. या ठिकाणी वाघमोडे सरांनी तुम्हाला संधी दिली. या ठिकाणी तुम्ही त्या संधीचं सोनं करायचं आहे, व्यायाम करायचा आहे, आपलं आरोग्य सांभाळायचं आहे. हे त्याचबरोबर महत्वाची गोष्ट म्हणजे नॉलेज is power. Knowledge म्हणजे ज्ञान हे सगळ्यात महत्वाचं. नॉलेज असलं की आपण कुठेही बोलू शकतो, काही बोलू शकतो. अभ्यास केला पाहिजे, त्यामुळं अभ्यास करा. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, एम म्हणजे टार्गेट, हे महत्वाचं आहे. आपल्या पुढे काहीतरी टार्गेट असलं पाहिजे, एम असलं पाहिजे. Dreams are most powerful energy in the life. Dreams, मोठी स्वप्न बघा. मला कलेक्टर बघायचं आहे, मला कॅप्टन व्हायचं आहे, मला PSI व्हायचं आहे, तहसीलदार व्हायचं आहे, प्रांत व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे, शिक्षक व्हायचं आहे. काही एक स्वप्न पाहिजे पुढं. स्वप्न जर समोर असेल तर आपण त्या दिशेने वाटचाल करू शकतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.